दिनांक सतरा व अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या रोजी शहर टिपू सुलतान व ब्रह्मनाथ दानवाड या व्हॉलीबॉल क्लबतर्फे आमदार चषक आयोजित केलेला आहे. तरी या स्पर्धेला सोलापूर पोलीस संघाकडून कर्णधार जुनेद कुरेशी हे आवर्जून उपस्थित राहणार आहेत. तरी आम्ही येत आहोत, तुम्ही पण या.
जय मल्हार. ब्रह्मनाथ दानवाड व्हॉलीबॉल संघ आयोजित भव्य दिव्य व्हॉलीबॉलचे सामने ढकली सतरा व अठरा फेब्रुवारी रोजी दानवाड या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. तरी जेजुरीचा संघ हा उपस्थित राहणार आहे. तरी सर्व व्हॉलीबॉल प्रेमींनी या ठिकाणी व्हॉलीबॉल सामन्यांचा आस्वाद घेण्यासाठी उपस्थित राहावे.
महाराष्ट्रातील सर्व क्रीडाप्रेमींना आनंदाची बातमी आहे. येत्या सतरा व अठरा फेब्रुवारीला नवे दानवाड येथे यड्रावकर आमदार चषक या स्पर्धेचं राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तरी आमचा चऱ्होली पुणे व अतुलदादा स्पोर्ट फाउंडेशन हा संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहे. आम्ही येतोय, तुम्ही या आणि खेळाचा आनंद लुटा.
अस्सलाम वालेकुम, मैं अमीर अहमद, शेर टीपू सुल्तान volleyball club, Brahmanath volleyball club उनकी जानिब से सत्रह अठारह फरवरी को आमदार चषक का इंतज़ाम किया गया है. मैं आ रहा हूँ, आप भी आओ.
मेरा सबसे जुदा, मैं बादशाह का बादशाह, सपने सजाना.
झाले अ, करण्यात आलेल्या राज्यस्तरीय डायरेक्ट व्हॉलीबॉल स्पर्धा, जे की टिपू सुलतान व ब्रह्मनाथ अ, यांच्यातर्फे आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी येडशीचा संघ येत आहे, तरी मी आपल्याला विनंती करतो की आपलाही संघ घेऊन या व या राज्यस्तरीय मॅचेसचा आनंद घ्या. चला तर मग जाऊ दानवड येथे.